नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण पितृपक्ष अर्थात महालय याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. प्रतिवर्षी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये हा पितृपक्ष येत असतो. यालाच महालय किंवा पक्ष पंधरवडा असे देखील म्हणतात. श्री गणेशाच्या उपासनेनंतर म्हणजेच अनंत चतुर्दशी झाल्यानंतर श्री गणेशाचे विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रौष्ठपदी पौर्णिमेपासून महालयारंभ म्हणजेच पितृपक्षाला सुरुवात होते. आणि हा पितृपक्ष तब्बल 15 दिवसांसाठीचा असतो आणि हा सर्व पितृ अमावस्येला संपत असतो आणि त्यानंतर नवरात्रारंभ म्हणजेच घटस्थापनेला प्रारंभ होत असतो. श्री गणेशाचे आशीर्वाद घेऊन आदिशक्तीचा जागर करण्यापूर्वी म्हणजे या दोन देवतांच्या बरोबरमध्ये हा पितृपक्ष येत असतो. आणि याचे कारणही अगदी तसेच आहे, कारण आपण जे काही आहोत ते केवळ आणि केवळ आपल्या पितरांच्या कृपा आशीर्वादामुळे आहोत. आपल्याला प्राप्त झालेला हा मानवी देह आपल्या पितरांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि म्हणूनच पितरांचे आपल्यावर अनंत उपकार आहेत आणि याची परतफेड म्हणूनच हा पक्ष पंधरवडा पाळला जातो. हा तब्बल 15 दिवस असतो. मनुष्य प्राण्याचा जन्म झाल्यानंतर मनुष्याला 3 प्रकारची ऋणे असतात. पहिले म्हणजे देवऋण, दुसरे म्हणजे गुरुऋण किंवा ऋषीऋण आणि तिसरे म्हणजे पितृऋण. आणि या पितृऋणातून मुक्त होण्यासाठीच पितृपक्षाचे आयोजन केलेले आहे. 15 दिवसांचा हा पितृपक्षाचा कालावधी सनातन संस्कृतीमधील सर्व सणांमध्ये सर्वात अधिक दिवस प्राप्त झालेला सण आहे आणि याचे कारणही अगदी तसेच आहे, कारण आपल्या पितरांचे आशीर्वाद हे आपल्याला लाभल्याशिवाय मानवी जीवनामध्ये सुख समृद्धी येणे हे केवळ अशक्य असते. आणि म्हणूनच आदिशक्तीचा जागर करण्यापूर्वी, आपल्या कुलदेवतेची आराधना करण्यापूर्वी आपल्या पितरांचे आशीर्वाद घेणे हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि म्हणूनच आदिशक्तीचा जागर करण्यापूर्वी हा पितृपक्ष येत असतो. यालाच श्राद्धविधी असे सुद्धा म्हणतात. श्रद्धेने केलेले कोणतेही कार्य म्हणजे श्राद्ध असा साधा आणि सरळ त्याचा अर्थ आहे. एक वेळ आपली चूक आपले देव आपल्या पोटात घालतील, परंतु आपले पितर हे जर आपल्यावर नाराज झाले तर मात्र आपल्या जीवनामध्ये अनंत प्रकारच्या दुःखाला आणि अडीअडचणींना मनुष्याला सामोरे जावे लागते.
आणि आपले पितर आपल्याकडून काय मागतात तर ते फक्त आमची आठवण ठेवा एवढेच सांगत असतात आणि एवढीच त्यांची माफक अपेक्षा असते. पितृपक्षामध्ये आपल्या मागील मृत पावलेल्या 3 पिढ्यांचे या कालखंडात स्मरण करायचे असते. त्यांच्या नावे पिंडदान करून त्यांना तृप्त करण्याचा हा एक मोठा उत्सव आहे. या काळात आपले पितर हे सूर्यकिरणांमार्फत पृथ्वीवर अवतरत असतात आणि येथे 15 दिवस ते वास्तव्यास असतात असे पुराणामध्ये सांगितलेले आहे. आणि या 15 दिवसांच्या कालखंडामध्ये ते माध्यान्ही म्हणजे दुपारच्या वेळी आपल्या दारामध्ये तिष्ठत उभे असतात आणि आपल्याकडून पिंडदान म्हणजेच पिंडदानाच्या रूपाने प्रसाद मिळवण्याचा त्यांचा हा यत्न असतो आणि त्यासाठी पिंडदान करणे आणि श्राद्धविधी करणे हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. आपले पितर हे तृप्त होऊन जर आपल्याला आशीर्वाद देतील तर आपले जीवन सुसह्य होण्यास आपल्याला मदत मिळत असते. पितृपक्षात श्राद्धविधी करणे हे यासाठीच प्रत्येकाचे अनिवार्य असे कार्य आहे. काही कारणाने एखाद्या वर्षी जर श्राद्धविधी करता येणे जमले नाही तर अशा वेळी आपल्या पितरांची क्षमासुद्धा मागता येऊ शकते आणि त्यासाठी एखाद्या मंदिरात किंवा ब्राह्मणाला यथाशक्ती दक्षिणा देऊन त्यानंतर पुढील वर्षी मी नक्की पितृकर्म करेल असे वचन देऊन त्या वर्षी जर पितृकर्म नाही केले तरीसुद्धा एक वेळ चालू शकते. परंतु जर सलग 3 वर्षे पितृपक्षामध्ये जर पितृकार्य करण्यात खंड पडला तर मात्र आपले पितर आपल्यावर नाराज होतात आणि असे नाराज झालेले पितर क्रोधित होऊन आपल्याला शाप देत असतात, ज्यायोगे आपले जीवन हे दुःखाने झाकाळून जात असते. आणि म्हणूनच पितृपक्षामध्ये पितरांचे स्मरण करणे, त्यांच्या नावाने पिंडदान आणि अन्नदान करणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. कुंडलीमध्ये सुद्धा हा पितृदोष असेल तर अशा वेळी सुद्धा ज्योतिष्याकडून आणि जाणकारांकडून त्याचे निदान करून घेता येते. घराण्यात जर पितृदोष असेल तर अशा वेळी तो दिसून सुद्धा येतो. घरामध्ये मंगलकार्य न होणे, त्याचबरोबर अनेक प्रयत्न करूनही विवाहितांचे विवाह जुळून न येणे अशासारख्या घटना जर घडत असतील तर ही सर्व लक्षणे पितृदोषाची असू शकतात. तसेच कुंडलीमध्ये सूर्य आणि राहू यांची जर युती असेल किंवा सूर्यावर राहूची दृष्टी असेल तर अशी कुंडलीसुद्धा पितृदोषाची कुंडली मानली जाते. आणि ज्या जातकांच्या कुंडलीमध्ये असा योग आहे त्यांनी न चुकता श्राद्धविधी करणे हे अत्यंत गरजेचे आहे. घरामध्ये जर कोणाचा अपमृत्यू झाला असेल, कोणाची इच्छा अतृप्त राहिलेली असेल आणि अशा वेळी त्याचा जर मृत्यू झालेला असेल किंवा मुंजा म्हणजे अविवाहितांचा मृत्यू झालेला असेल तरीसुद्धा अशा वेळी पितृदोष निर्माण होऊ शकतो. आणि अशा मृत आत्म्यांना सद्गती देण्यासाठी त्यांच्या नावे श्राद्धविधी करणे, पिंडदान करणे, तर्पण करणे आणि अन्नदान करणे हे अत्यंत महत्त्वाचे बनते.
तसेच ज्या घरामध्ये उत्कर्ष होत नाही, घरामध्ये सतत कलह, भांडणे, आजारपणे येत असेल, अपयश सारखे सारखे येत असेल, अशा वेळीसुद्धा पितृकर्म करणे हे अत्यंत गरजेचे आहे. आणि असा पितृकर्म केल्यानंतर त्यांचे जीवन हे सुरळीत चाललेले आपल्याला पाहायला देखील मिळत असते. ज्यांचा विवाह प्रयत्न करूनही जर जुळून येत नसेल किंवा ज्यांच्या घराण्यामध्ये वंशवृद्धी होत नसेल, म्हणजे संतान प्राप्ती होत नसेल, तर अशा वेळीसुद्धा हे लक्षण पितृदोषाचे लक्षण असू शकते. अशा वेळी वार्षिक श्राद्ध कर्मा व्यतिरिक्त त्रिपिंडी श्राद्धविधी हा ज्योतिषशास्त्रामध्ये करायला सांगितलेला आहे. आणि एवढे हे करूनही जर भागले नाही आणि गरज असेल तर नारायण नागबलीसारखे विधी हे सुद्धा ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. आणि याचा अनेकांना प्रत्ययसुद्धा आलेला आपण आपल्या जीवनामध्ये पाहत असतो. पक्ष पंधरवडा हा 15 दिवसांच्या पितरांच्या नावाचा उत्सव आहे. या कालखंडात सायंकाळी सर्व गृहस्थाश्रमींनी दक्षिण दिशेला एक तिळाचा दिवा सायंकाळी निश्चित लावावा, हे अत्यंत गरजेचे आहे. कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा आहे आणि या कालखंडात सायंकाळी जर त्यांच्या नावाने दिवा लावला तर ते सुद्धा आपल्यासाठी फायदेशीर असते. त्याने सुद्धा पितृदोष कमी होण्यास ही मदत मिळत असते. पितरांनी केलेल्या पुण्यकर्मामुळे जसे आपल्याला लाभ होत असतात, आपला उत्कर्ष होत असतो, त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात, तसेच पितरांकडून जर काही चुकीचे किंवा गैरवर्तन झाले तर त्याचे दुष्परिणाम हे सुद्धा त्यांच्या पुढच्या पिढीला भोगायला लागतात. आणि म्हणूनच अशा वेळी अशा मृत आत्म्यांना सद्गती देणे हे आपले म्हणजे त्यांच्या वंशजांचे कर्म असते आणि त्यांनी जर ते नाही केले तर त्यांना अनिष्ट अशा परिणामांना सामोरे जावे लागण्याची शक्यता ही सुद्धा दाट असते. आणि म्हणूनच पितृपक्षामध्ये पिंडदान करणे, श्राद्धविधी करणे, तर्पण करणे हे अत्यंत गरजेचे आहे. विवाहासारख्या मंगलप्रसंगी सुद्धा आधी नांदी श्राद्ध केले जाते आणि मगच पुढील कार्याची सुरुवात होत असते. यावरूनच श्राद्धाचे महत्त्व हे किती अनन्यसाधारण आहे हे सहज समजण्यासारखे आहे. पितृदोषाची काही सामान्य जी लक्षणे आहेत ती सुद्धा आता सांगत आहेत. ज्यांना खूप कष्ट करूनही अपेक्षित यश मिळत नाही, ज्यांच्या घरामध्ये सतत कलह, भांडणे होत असतात, पती पत्नींमध्ये भांडणे होतात, त्यांच्यात एकोपा राहत नाही, घरामध्ये सतत कलहाची स्थिती असते आणि घरामध्ये सतत आजारपणे चालू असतात, घरातील लहान मुले चिडचिड करत असतील किंवा ते मोठ्यांचे जर ऐकत नसतील तर अशा वेळीसुद्धा ही लक्षणे पितृदोषाची असू शकतात. आणि अशा वेळी अशा पितरांना शांत करणे हे त्यांच्या वंशजांचेच काम असते आणि म्हणूनच प्रतिवर्षी श्राद्ध कर्म करणे आणि ते सुद्धा ब्राह्मणद्वारा पिंडदान करणे हे अत्यंत महत्त्वाचे असते. ज्यांचे विवाह होत नाहीत किंवा ज्यांना अपत्य प्राप्ती होत नाही त्यांनी वार्षिक श्राद्धा व्यतिरिक्त त्रिपिंडी श्राद्धविधीसुद्धा केल्यास त्यांच्या जीवनातील अडथळे हे दूर होण्यास मदत मिळत असते. त्यानंतर त्रिपिंडी श्राद्ध करूनही जर फळ मिळाले नाही तर त्यापुढील नारायण नागबली हा सुद्धा विधी करता येतो. आणि त्रिपिंडी श्राद्ध विधी हा अविवाहित आणि विवाहित असे कोणीही करू शकतात. आणि ज्यांच्या घरामध्ये पुत्रसंतती नाही अशा आईवडिलांचा मृत्यू झाल्यानंतर त्या घरातील मुलीला सुद्धा त्रिपिंडी श्राद्धाचा हा अधिकार आहे. ज्यांचे विवाह जुळून येत नाहीत, ज्यांना मनासारखे यश मिळत नाही आणि ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहेत असे सर्वजण त्रिपिंडी श्राद्धविधी करू शकतात. हा त्रिपिंडी श्राद्धविधी जीवनात एकदा तरी नक्की करावा. ज्यांना शक्य आहे त्यांनी 5 वर्षातून एकदा केला तरीसुद्धा त्याचे तुम्हाला उत्तम लाभ मिळत असतात. आणि म्हणूनच पितृपक्षामध्ये पिंडदान करणे हे अत्यंत गरजेचे आहे. अशा प्रकारे आज आपण पितृपक्षाची विस्तृत माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.